नमस्कार मित्रांनो मित्रांनो पी एम किसान योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर आली आहे. पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार दोन हजार ऐवजी तीन हजार रुपये. हो मित्रांनो, केंद्रीय मंत्री विजय शहा यांनी घोषणा केली आहे. एक फेब्रुवारीला केंद्राचा अंतिम अर्थसंकल्प निर्मला सीतारमन यांच्या माध्यमातून सादर केला जाणार आहे आणि या शेवटच्या अर्थसंकल्पात पी एम किसान योजनेच्या अनुदानात तीन हजार रुपयांची वाढ करण्याची मोठी घोषणा केली जाणार आहे. तर या संदर्भात केंद्रीय मंत्री विजय शहा काय म्हणाले आहे ते पहा. अंतरिम बजट में किसानों के लिए हो सकता है पीएम किसान सम्मान निधि के तहत तीन हजार रुपये की वृद्धि का प्रावधान. म्हणजेच मित्रांनो, या पी एम किसान योजनेमध्ये सध्या जे वर्षाला सहा हजार रुपये मिळतात त्यामध्ये आणखी तीन हजार रुपयांची भर एक फेब्रुवारीच्या बजेटमध्ये केली जाऊ शकते. मित्रांनो, तीन हजार रुपये वाढ झाली तर आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेअंतर्गत नऊ हजार आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत सहा हजार असे एकूण पंधरा हजार रुपये वर्षाला मिळणार आहेत. म्हणजेच पाच हजार रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहे आणि ही शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी असेल. मित्रांनो, या पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.